आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात वाद सुरू आहे. छगन भुजबळ यांनी मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन बोलू नये, त्यांनी त्यांचा लढा लढावा, ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करू नये आणि आता सव्वीस नोव्हेंबर रोजी हिंगोली येथे होणारी छगन भुजबळ यांची ओबीसीची सभा उधळून लावण्याचा इशारा स्वराज्य पक्षाचे राज्य उपाध्यक्ष माधव देवसरकर यांनी दिला आहे.
जय जिजाऊ. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यमान सरकारमध्ये असलेले मंत्री छगन भुजबळ यांनी ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस सांग शपथीमध्ये शपथ असं घेतली की कोणत्याही समाजाबद्दल ममता तमता किंवा विरोध करणार नाही, परंतु जाणीवपूर्वक मराठा समाजाबद्दल विरोधात बोलत आहेत आणि आमचे मराठा समाजाचे नेते मनोज पाटील जरांगे यांच्याबद्दल खालच्या स्तरावर जाऊन ते भाष्य करत आहेत. त्यांना अधिक नैतिक जबाबदारी समजून किंवा नैतिक अधिकार नाही. त्यामुळे भुजबळ साहेबांनी समाजाचं शंभर टक्के काम करावं, आमचं दुमत नाही, परंतु ओबीसी समाजाचं नेतृत्व स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी किंवा स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी किंवा टिकून आहे दाखवण्यासाठी ओबीसी आणि मराठा वाद लावू नये. कारण का सर्वसामान्य सर्व ओबीसी समाज हा मराठा समाज सोबत पहिले होता, या पुढेही आहे, परंतु या स्वतःच्या काही लोकांच्या काही नेत्यांच्या स्वतःच्या दुकानदारा चालू ठेवण्यासाठी त्यांनी मराठा समाजाबद्दल अपशब्द बोलतात. त्या मंत्र्यांना आव्हान आहे, सर्वप्रथम तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या, पुन्हा सभा घ्या आणि मराठा समाज माफी मागा, अन्यथा हिंगोलीमध्ये होणारी सभा हे मराठा समाज होऊ देणार नाही.